एका शहरातलं एका ठिकाणचं एक बसस्टँड आहे आणि त्या बसस्टँडवर एक महिला बसलेली होती आणि प्रवासादरम्यान ती एका ठिकाणी निघालेली होती. मग याच प्रवासादरम्यान त्या ठिकाणी त्या महिलेची एका पुरुषाबरोबर ओळख झाली आणि त्या पुरुषानं तिला शिक्षक असल्याचं सांगितलं. आता शिक्षक असल्याचं सांगितल्यानंतर त्या महिलेचं आणि त्या पुरुषाचं बोलणं सुरू झालं. बोलता बोलता चांगली ओळख झाली, मैत्री झाली आणि त्यांनी एकमेकांचे मोबाईल नंबरसुद्धा एकमेकांना दिले. आणि मोबाईल नंबर दिल्यानंतर तुम्ही काय करता, कुठं राहता, काही काम असेल तर मला सांगा, अशा पद्धतीने यांचं सगळं काही बोलणं झालं. आणि सगळं काही बोलणं झाल्यानंतर एक दिवस त्या पुरुषानं त्या महिलेला फोन केला आणि भेटण्यासाठी बोलवलं. महिला त्या ठिकाणी आली आणि तो जो शिक्षक आहे तो शिक्षक त्या महिलेला घेऊन थेट जवळच्या लॉजवर गेला आणि त्या ठिकाणी लॉजवर नेऊन त्या महिलेसोबत केलं एक धक्कादायक कृत्य, धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच तुळजापूर बसस्थानकामध्ये घडलेली. तुळजापूर बसस्थानकामध्ये बसलेली एक महिला होती. प्रवासादरम्यान ती निघालेली होती आणि याच प्रवासादरम्यान त्या महिलेला एक पुरुष भेटला आणि तो पुरुष त्या महिलेला बोलू लागला आणि ती महिलासुद्धा त्या पुरुषाला बोलू लागली. कारण की तो जो पुरुष आहे त्यानं शिक्षक असल्याचं त्या महिलेला सांगितलं होतं, म्हणून संशयित शिक्षक असं त्या बातमीमध्ये त्याचं नाव दिलेलं आहे. मग त्या संशयित शिक्षकाबरोबर त्या महिलेची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, कारण की प्रवासामध्ये आता कोणी कोणाला विचारपूस करतं, बोलतं, गप्पा मारतं. मग गप्पा मारता मारता गप्पा एवढ्या वाढत जातात की ते अगदी चांगले मित्रसुद्धा होतात. मग याच प्रवासादरम्यान त्या महिलेची आणि त्या संशयित शिक्षकाची ओळख झाली. ओळख झाल्यामुळे त्या दोघांनी एकमेकांचे नंबरसुद्धा दिले आणि नंबर दिल्यानंतर या गोष्टीला बरेच दिवस निघून गेले. मग बरेच दिवस निघून गेल्यानंतर तारीख आली 15 सप्टेंबर 2024ची. 15 सप्टेंबर 2024ला त्या महिलेला त्या संशयित शिक्षकाचा फोन आला आणि फोन आल्यानंतर त्यानं सांगितलं की कामानिमित्त तू काय कर, मला भेटायला ये. कारण की त्या महिलेनं त्या प्रवासादरम्यान तिला त्या शिक्षकाला विचारलं होतं की माझ्यासाठी तुमच्याकडं काही काम आहे का, तुमच्या ओळखीमध्ये कुठं काही काम आहे का, जर असेल तर मी ते काम करायला तयार आहे. कारण की तो एक शिक्षक होता आणि शिक्षकाच्या ओळखीनं कोणत्या शाळेवर कशावर जर तिला छोटं मोठं काम मिळालं तर तिचा उदरनिर्वाह होईल असं त्या महिलेला वाटत होतं. मग हे सगळं त्यांचं बोलणं झाल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेला त्या शिक्षकानं फोन केला आणि भेटण्यासाठी लातूरमध्ये बोलवलं. मग आता लातूरमध्ये बोलवल्यानंतर ती महिला 16 सप्टेंबर 2024ला त्याला भेटायला लातूरमध्ये गेली आणि लातूरमध्ये गेल्यानंतर शिक्षकांना त्याची फोर व्हीलर गाडी काढली आणि त्या फोर व्हीलर गाडीमध्ये अगोदरच चालकासह अन्य दोघंजणं आणि हा संशयित शिक्षक बसलेला होता आणि हे गाडी घेऊन त्या महिलेला घेण्यासाठी गेले. आता महिलेला घेण्यासाठी गेल्यानंतर त्या महिलेला गाडीमध्ये बसण्यासाठी सांगितलं. ती महिला गाडीमध्ये बसली, यांच्या गप्पा सुरू झाल्या आणि त्या महिलेला घेऊन ती थेट नांदेड रोडवर असणारा एक लॉज आहे, त्या लॉजमध्ये घेऊन तो संशयित शिक्षक त्या महिलेला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता त्या महिलेसोबत नको ते कृत्य केल्यानंतर त्या महिलेला या संपूर्ण गोष्टीचा मोठा राग आला आणि त्या महिलेनं त्या ठिकाणचं असणारं जे शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या आरोपी संशयित शिक्षकाच्या विरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या संपूर्ण घटनेचं गांभीर्यानं दखल घेतली आणि हा जो गुन्हा आहे तो विवेकानंद चौक पोलीस ठाण्यामध्ये वर्ग करण्यात आला आणि पोलीस आता या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत, चौकशी करत आहेत. पण मात्र जर आपण पाहिलं तर प्रवासादरम्यान कशा पद्धतीनं लोक भेटतात, कशा पद्धतीनं गैरफायदा घेतात, कोणी नोकरीचा आमिष देतं, कोणी पैशाचा आमिष देतं, कोणी लग्नाचं आमिष देतं आणि या आमिषेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली, लोक कशा पद्धतीनं फायदा घेत चाललेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.